धुळ्यातील समर्थनगरात रस्त्यांची चाळण झाली आहे मनपाच्या दुर्लक्ष विरोधात वंचित बहुजन आघाडी ही आक्रमक झाली आहे धुळ्यातील नवीन प्रभा क्रमांक नऊ मधील समर्थनगर परिसरात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून या भागातील नागरिक खड्डे आणि चिखलाच्या साम्राज्यामुळे त्रस्त झाले आहेत भूमिगत गटारींच्या कामासाठी चांगला क्रॉनिट रस्ता खोदण्यात आला मात्र त्यानंतर त्याची दुरुस्ती न केल्याने रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे या मुख्य रस्त्यावरून दररोज प्रवास करणारे विद्यार्थी महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे दुचाकी घसरून होणारे अपघात आणि चिखलात फसणारी चारचाकी वाहने हे देखील येथे नित्याचे चित्र बनले आहे या गंभीर परिस्थितीची पाहणी करून वंचित बहुजन आघाडीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे रस्त्यांसह गटारी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनल्याचा आरोप त्यांनी केला आहे महानगरपालिकेने या समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन रस्ते दुरुस्त करावेत आंदोलन छेडण्याचा इशाराही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे प्रतिनिधी धुळे रूपक बिरारी आणि सध्या जी प्रभाग रचना झाली त्याच्यात प्रभाग क्रमांक नऊ या परिसरातील समर्थनगर म्हणून भाग आहे त्या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात तसेच वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या सरोस्ताई कदम आणि वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते आम्ही सर्व म्हणून शंकर अण्णांनी आम्हाला सांगितलं की हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे त्यामुळे पूर्ण संपूर्ण व वंचित बहुजन आघाडीची टीम आम्ही इथे येऊन या रस्त्याची पाहणी केली अतिशय ज्याला म्हणावं की तो रस्ताच दिसत नाही अशा प्रकारे तो रस्ता आहे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत येथील नागरिकांना विचारलं तर पाण्याची समस्या आहे गटारींची समस्या आहे की जे गटारी केल्या भूमिगत गटारी केल्या तो तो जो रस्ता आहे तो कॉन्क्रिटीकरण रस्ता फोडला आणि तो रस्ता फोडून इथं गटारी तयार केल्या परंतु त्याचा कुठलाही फायदा इथल्या नागरिकांना झालेला दिसत नाही तरी लाईट देखील या एरियात दिसत नाही कित्येक जणांनी म्हणे कॉलनीचे लोक सांगायचे की इथे बऱ्याच गाड्या फसल्या तर आमचं असं म्हणणं आहे की शहरभर हे वातावरण आहे आणि या नगरमध्ये हा जो रस्ता तयार झाला नाही याच्याकडे जर तुम्ही त्वरित लक्ष घालावं अन्यथा इथं मोठा अनर्थ घडू शकतो आम्ही आयुक्त मॅडमांना या आंदोलनाद्वारे विनंती करतो की आपण स्वतः लक्ष घालावं आणि येत्या आठ दिवसात हा रस्ता तयार करावा लाईटाची समस्या आहेत इतर समस्या आहेत या समस्यांकडे लक्ष द्यावं अन्यथा वंचित बहुजन आघाडी ही मोठ्याच प्रमाणात आंदोलन करेल याची दखल मॅडम यांनी घ्यावी कदम वंचित बहुजन आघाडी आम्ही आता समर्थनगर येथे आलेलो आहे आमचे धुळे शहराध्यक्ष वंचित टोजन आघाडीचे शंकर अण्णा खरात हे इकडनं वापर करत असताना दोनदा पडता पडता या रस्त्याने वाचलेत त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं त्यांनी शेजार त्या लोकांना सांगितलं तर हा रस्ता जो आहे तो कॉन्क्रीट केलेला होता आणि त्याच्यानंतर ते चेंबरसाठी तो कॉन्क्रीट केले होऊन त्यांनी चेंबर केलेले आहेत आणि गट्टी केलेले आहेत आता ह्या रस्त्यावर तुम्ही बघू शकता किती खड्डे आणि किती म्हणजे घाण आहे मोठे मोठे खडे शाळकरी मुलं इकडनं ट्युशनला जातात क्लासला जातात म्हातारे माणसं जातात लाईट नाही आहे दोन तीन महिन्यापासून लाईट नाही आहे इथे या एरियामध्ये आम्हाला शेजारच्या इथल्या पब पब्लिक सर्वांच्या तक्रारी अण्णांकडे आल्या त्याच्यामुळे आम्ही इथे आज मीडियाला घेऊनसनी आलेलो आहे का बघा काय परिस्थिती आपल्या नगरपालिकेची आम्ही दराडे मॅडमना सांगू इच्छितो की मॅडम तुम्ही एकदा पायी चालून या रस्त्यावर बघा जरा आणि मग तुमच्या लक्षात येईल का धुळ्याच्या रस्त्यांच्या काय परिस्थिती आहेत त्याच्यामुळे आम्ही एक विनंती करतो नगरपालिकावाल्यांना तर तुम्ही एकदा यावं आणि आमच्या अण्णांशी आमच्या आभास साहेब वाघ यांच्याशी संपर्क साधावा आणि बघा जरा या रस्त्याची पाणी करून सनी आणि इथल्या लोकांचे सर्व लोक सगळे हैराण झालेले आहेत या रस्त्याचे लोक आणि अस्वस्थ झालेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्या तक्रारीमुळे आम्ही इथे आज आलेलो आहे तर आपण यांची आमच्या याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या रस्त्याचे काम करावे